विधानसभा निवडणुका पार पडल्या, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मोठं यश मिळालं, परंतु बीडमध्ये आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस हे विजयी झाले आणि विजयी सभेमध्ये त्यांनी पंकजा मुंडे यांच्यावरती आरोप केले. आरोप नव्हे तर त्यांनी त्यांच्या मनातली खदखद बोलून दाखवली. नेमकं आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये काय घडलं होतं, पंकजा मुंडे यांनी खरंच सुरेश धस यांचं काम केलं की नाही, याबद्दल अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानदेव आणि आपण पाहत आहे Maharashtra Prime News. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं एक वातावरण तयार झालं होतं. तसं जर बघितलं तर सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार. तर मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुरेश धस यांनी विजय सभेच्या माध्यमातून ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळेस त्यांनी पंकजाताई, पंकुताई तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे असं वक्तव्य केलं आणि त्यावेळेस एकच शिट्ट्या आणि टाळ्याचा गजर आपल्याला ऐकायला भेटला. खरंच पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांचं काम केलं नव्हतं का? आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय काय घडामोडी घडल्यात, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. तसं जर पाहिलं तर बीडमध्ये परळी, केज, आष्टी, गेवराई ह्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी असलेल्या जागा आहेत. परंतु यावेळेस आपल्याला या ठिकाणचं चित्र वेगळं पाहायला मिळालं, कारण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला तर बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं एक वातावरण तयार झालं होतं आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून यावेळेस महायुतीचे जे उमेदवार दिले गेले ते खरंच खूप अभ्यासपूर्ण देण्यात आले आणि बीडमध्ये महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला दोन जागा देण्यात आल्या. पहिली जागा म्हणजे केज आणि दुसरी म्हणजे आष्टी. आष्टीमध्ये सुद्धा महायुतीकडून जागा मिळवण्यासाठी खूप चुरस पाहायला मिळाली. महायुतीचाच भाग असलेले भीमराव धोंडे हे सुद्धा आष्टीमधून उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडं म्हणजे बळ लावत होते. दुसरीकडं रनिंग आमदार असलेले बाळासाहेब आजबे हे सुद्धा आपल्याला आम्ही रनिंग आमदार आहोत, आम्हालाच या ठिकाणची उमेदवारी द्या ही महायुतीकडं मागणी करत होते. आणि दुसरीकडं सुरेश धस यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आधीच लोकसभा निवडणुकीच्या एका सभेमध्ये सुरेश धस मला आष्टीमधून पाहिजेत हे वक्तव्य केलं होतं. त्यामुळं आष्टीची जागा ही सुरेश धस यांनाच दिली जाणार हे सगळ्यांनाच माहीत होतं. परंतु सुरेश धस ही जागा निवडून आणू शकतात किंवा त्यांच्यासाठी पंकजा मुंडे काम करू शकतील, ओबीसी मराठा हा वाद फक्त सुरेश धस मिटवू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठीला माहीत होत्या आणि त्यामुळं सुरेश धस यांना ही उमेदवारी दिली गेली. परंतु सुरेश धस यांना उमेदवारी दिल्याच्या नंतर बाळासाहेब आजबे यांनी देखील आपल्या पक्षाकडनं एबी फॉर्म आणला आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीचेच घटक असलेले आणि पंकजा मुंडे यांचे अतिविश्वासू असलेले भीमराव धोंडे यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. आता महायुतीच्याच तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत आणि मग महाविकास आघाडीला संपूर्ण मतदारसंघ मोकळा, मतदान मागण्यासाठी सगळं सोयीस्कर झालं आणि महायुतीचे तीन उमेदवार विरुद्ध महाविकास आघाडीचा एक उमेदवार अशी तगडी फाईट होणार होती असं सगळ्यांच्याच लक्षात आलं.
अशातच सुरेश धस यांना माहीत होतं की पंकजा मुंडे यांनी जर आपल्यासाठी काम केलं तर आपला विजय निश्चित आहे, हे त्यांना माहीत होतं. दुसरीकडे जर बघितलं तर मराठा समाज हा सुरेश धस यांच्या पाठीमागं बऱ्यापैकी जाऊ शकतो हे सुरेश धस यांना माहीत होतं. आता बाळासाहेब आजबे, सुरेश धस, भीमराव धोंडे आणि एकीकडे महाविकास आघाडीचे महबूब शेख अशी चौरंगी लढत आष्टीमध्ये होणार होती आणि अशातच पंकजा मुंडे यांच्यावर बरंचसं काही डिपेंड होतं. आता थोडंसं आपण पाठीमागं जाऊया. लोकसभा निवडणुकांमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी या सुरेश धस यांनी जीवाचं रान केलं आणि आष्टी शिरूर पाटोद्यामधील प्रत्येक गावागावात जाऊन लोकांशी संवाद साधला. त्यावेळेची जर परिस्थिती आपण अभ्यासली तर त्यावेळेस मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण तयार झालेलं होतं. पक्षश्रेष्ठी किंवा पक्षाचा प्रोटोकॉल पाळून सुरेश धस यांनी मराठा आंदोलनावरती देखील भाष्य केलं होतं. एवढंच नव्हे तर मराठा समाजाला अंगावर घेण्याचं काम सुरेश धस यांनी केलं होतं. एवढं झाल्याच्या नंतर लोकसभा निवडणुका लागल्या. पंकजा मुंडे यांना बीडमधील अनेक गावामध्ये काळे झेंडे दाखवण्यात आले, परंतु एकमेव आष्टी शिरूर पाटोदा हा मतदारसंघ असा आहे की ज्या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना कुठेही अडवलं नाही, कुठेही त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न झाला नाही. सुरेश धस हे पंकजा मुंडे यांच्यासाठी ढालीचं काम करत होते आणि ज्या समाजामध्ये रोष आहे, राग आहे, मराठा आंदोलनासाठी अनेक लोकांनी आत्महत्या केल्यात आणि सगळा पेटता विषय असताना सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी गावागावात जाऊन मतदान मागितलं आणि याचीच कुठेतरी परतफेड पंकजा मुंडे करतील याची आस सुरेश धस यांना लागलेली होती. तसं पाहिलं तर बीडमध्ये सर्वाधिक मतदान पंकजा मुंडे यांना हे त्यांच्या बाजूने परळीमध्ये झालं आणि दुसऱ्या क्रमांकावर आष्टीमध्ये, म्हणजे आष्टीमध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांना चांगली लीड मिळाली. तसं जर पाहिलं तर गेवराईमध्ये पंकजा मुंडे यांना लीड नाही, केजमध्ये पंकजा मुंडे यांना लीड नाही, पलीकडे जर गेलं आपण माजलगाव मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना लीड नाही, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मायनस आहेत. हे सगळ्या गोष्टी असताना आता विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी पंकजा मुंडे मायनस आहेत त्या ठिकाणी त्या शांत आहेत, परंतु परळी आणि आष्टीमध्ये त्यांनी महायुतीचं काम करणं अपेक्षित होतं, गरजेचं होतं आणि त्यांनी काम केलं. हे त्यांनी आता केलंय की नाही हा संभ्रम लोकांमध्ये निर्माण झाला आहे, तो कसा होत गेला ते पण आपल्याला पाहायचं आहे. आता सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी काम केलं, बाळासाहेब आजबे यांनीही काम केलं, भीमराव धोंडे यांनीही काम केलं, परंतु पंकजा मुंडे ह्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडे एक पक्षाची जबाबदारी आहे आणि ज्यावेळेस महायुतीचं तिकीट एखाद्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला दिलं जातं त्यावेळेस पक्षश्रेष्ठीकडून जे आदेश आलेले आहेत किंवा आपण एक पक्षाचा घटक आहोत म्हणून पंकजा मुंडे यांनी आपल्या पक्षाचा प्रचार करणं स्वाभाविक आहे आणि ते गरजेचं आहे. त्यांनी प्रचार केला देखील, परंतु जर आपण बघितलं आष्टी शिरूर पाटोद्यामध्ये ज्या काही सभा झाल्या, पंकजा मुंडे यांच्या सुरेश धस यांनी दोन सभा लावल्या होत्या. पहिली सभा शिरूरमध्ये झाली, ती सभा जर संपूर्ण ऐकली तर त्या सभेमध्ये पंकजा मुंडे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये काय कटकारस्थान झाले, आपला पराभव कसा झाला, त्या पराभवातूनच त्या सभेमध्ये त्या बाहेर आल्या नाहीत किंवा त्यांनी जे वक्तव्य केलं, पूर्ण जी 30 मिनिटाची 25 मिनिटाची जी सभा घेतली त्या सभेमध्ये सुरेश धस यांना आपण कसं निवडून आणलं पाहिजे, सुरेश धस हे कसे कामाचे माणूस आहेत, त्यांचं मतदान अधिक कसं वाढलं पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने ही प्रचारसभा व्हायला पाहिजे होती. परंतु तेवढी ताकद त्या ठिकाणी त्यांनी लावली नाही. आणि दुसरी गोष्ट, शेवटी त्यांनी जे वक्तव्य केलं, ठीक आहे, महायुतीमध्ये कशी फूट पडली, भीमराव धोंडे यांनी कसा फॉर्म भरला, सुरेश अण्णांना तर आधीच तिकीट जाहीर होतं, हे सगळं वक्तव्य करत असताना त्यांनी सुरेश अण्णा यांचं नाव न घेता सुरेश धस हे अधिकृत उमेदवार आहेत हे न सांगता त्यांनी फक्त असं म्हटलं की ठीक आहे, आता सगळ्या गोष्टी घडल्या, आता ते उमेदवार आहेत आणि आता आपल्या सगळ्यांना त्यांचं काम करायचंय. म्हणजे कोणाचं? बाळासाहेब आजबेंचं काम करायचंय, भीमराव धोंडेंचं काम करायचंय की सुरेश धसचं काम करायचंय, हे स्पष्टपणे सांगणं गरजेचं होतं. त्यामुळं शिरूरच्या सभेतून नेमका ओबीसी समाज जो पंकजा मुंडे यांच्या भाषणाकडे कान लावून बसलेला होता की पंकजा मुंडे यांचा नेमका आदेश काय येतोय, तो आदेश सगळ्यांपर्यंत स्पष्टपणे गेला नाही. दुसरी गोष्ट काय झाली, पंकजा मुंडे यांच्या गळ्यातला भारतीय जनता पार्टीचा जो रुमाल आहे, जो गमजा आहे, तो ऐन भाषणादरम्यान खाली पडला. तो एक संकेत चुकीचा वाटला आणि त्याचा लोकांनी गैरअर्थ काढला. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आम्ही मतदारसंघामध्ये जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी जात होतो त्यावेळेस प्रत्येक ओबीसीच्या गावामध्ये असं बोललं जायचं की आम्हाला लोकसभा निवडणुकीचा बदला घ्यायचा आहे. मग लोकसभा निवडणुकीचा बदला कोणाचा घ्यायचा आहे? लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी पंकजा मुंडे यांना पराभूत केलंय त्यांना आम्हाला पराभूत करायचंय. मग पंकजा मुंडेचा बदला घ्यायचा आहे तर तुतारीला पराभूत करायचंय, हा स्पष्टपणे आदेश पाहिजे होता. परंतु सुरेश धस यांना टार्गेट करून ओबीसी मतदान हे भीमराव धोंडे यांच्या बाजूला वळतंय हे सगळ्यांच्याच लक्षात आलं आणि पंकजा मुंडे यांचा आदेश काय येतोय हे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं. परंतु आष्टी शिरूर पाटोद्यामध्ये ज्या सभा झाल्या, पहिली सभा जी शिरूरमध्ये झाली त्या सभेतून लोकांची शंका किंवा लोकांची जी काही भावना आहे, लोकांची जे काही पंकजा मुंडे यांच्याकडून अपेक्षा आहे की ताई काहीतरी निर्णय देणार आहेत, ती मागणी पूर्ण झाली नाही किंवा त्यांना तो स्पष्ट आदेश मिळाला नाही, त्यामुळे लोक संभ्रमात राहिले. त्यानंतर सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी नव्हे तर संपूर्ण समाजाला एक मार्ग मिळावा किंवा पंकजा मुंडे यांचा स्पष्ट आदेश मिळावा म्हणून त्यांनी दुसरी सभा कडा या ठिकाणी लावली. कड्याच्या सभेमध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांनी स्पष्टपणे भारतीय जनता पार्टी हा आपला पक्ष आहे, कमळ हे आपलं चिन्ह आहे आणि सुरेश धस हेच आपले उमेदवार आहेत. मग ज्या ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्या मतदारसंघामध्ये सभा घेतात त्यावेळेस तुम्ही विरोधकांवर टीका करतात, मात्र आष्टी शिरूरमध्ये ज्या सभा घेतल्या त्यावेळेस तुम्ही विरोधकावर एकही शब्द बोलत नाहीत. विरोधकावर सोडा किंवा सुरेश धस यांच्या विरोधात असलेले सर्व उमेदवार जरी लोकसभेला एकत्रित असले किंवा जरी ते महायुतीचे घटक असले तरी तुम्हाला तुमच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणायचा असेल तर तुम्हाला समोरच्या उमेदवारावर बोलावंच लागणार. ही स्ट्रॅटेजी असली पाहिजे किंवा हेच तुमचं स्पष्ट मत असलं पाहिजे. परंतु पंकजाताई ज्यावेळेस शिरूरमध्ये बोलल्या किंवा आष्टी कड्यामध्ये बोलल्या त्यावेळेस त्यांनी बाळासाहेब आजबे, भीमराव धोंडे यांच्यावर बोलणं टाळलं आणि लोकांना सुरेश धस यांनाच मतदान करा असं स्पष्टपणे सांगितलं नाही. आपले विचार किंवा आपण कशा पद्धतीने महायुतीचे घटक आहोत किंवा मी कसं भारतीय जनता पार्टीसाठी योगदान दिलं हे त्यांनी सांगितलं, परंतु आता आपल्याला सुरेश धस यांनाच निवडून आणायचं आहे हे त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळं अनेक लोकांमध्ये गोंधळ पाहायला भेटला. आता दुसरी गोष्ट, पंकजा मुंडे यांनी जर ठरवलं असतं, तसं पाहिलं तर पंकजा मुंडे ह्या राष्ट्रीय नेत्या आहेत, एका मोठ्या बलाढ्य पक्षाच्या त्या राष्ट्रीय सचिव आहेत. भीमराव धोंडे हे त्यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत, निष्ठावान आहेत. आज जर आपण बघितलं, राजकीय अभ्यास जर केला बीड जिल्ह्याचा, तर पंकजा मुंडे ही एक अशी व्यक्ती आहे की त्यांच्या एका शब्दावर भीमराव धोंडे यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला असता. मग जर आपण एखाद्या पक्षासाठी खरंच जीव लावून काम करतोय, जर एखादा पक्ष खरंच आपला पक्ष आहे असं म्हणून आपण जेव्हा काम करतो तेव्हा पंकजा मुंडे यांनी भीमराव धोंडे यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करणं देखील गरजेचं होतं. आजही भीमराव धोंडे हे पंकजा मुंडे यांचेच फोटो लावून प्रचार करत होते. विधानसभा निवडणुकीच्या ज्या ज्या गावामध्ये गेले भीमराव धोंडे हेच पंकजा मुंडे यांचे उमेदवार आहेत असं दाखवण्यात आलं. दुसरी गोष्ट, पंकजा मुंडे यांनी जसं बाबरी मुंडे यांच्या विरोधात वक्तव्य केलं, विधानसभा निवडणुका तोंडावर असताना माजलगावचा उमेदवार कोण हे ओबीसी समाजाने ज्यावेळेस पंकजाताईंना फोन करून विचारायला सुरुवात केली त्यावेळेस पंकजाताईंनी घाई गडबडीमध्ये एक व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावरती अपलोड केला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की बाबरी मुंडे जरी आपला कार्यकर्ता असला तरी आज मी पक्षासोबत महायुतीसोबत आहे. विधानसभा निवडणूक ही खूप मोठी निवडणूक आहे, ही एक विचाराची निवडणूक आहे, त्यामुळे भावनिक होऊन मतदान करू नका. बाबरी मुंडे जरी आपला कार्यकर्ता असला तरी बाबरी मुंडे आपला उमेदवार नाही, आपला उमेदवार महायुतीचा उमेदवार आहे, हे त्यांनी जसं स्पष्ट सांगितलं तसंच आष्टी शिरूर पाटोद्याच्या मतदारासाठी देखील त्यांनी तसंच सांगणं अपेक्षित होतं की भीमराव धोंडे असतील किंवा बाळासाहेब आजबे असतील हे आपल्या आपल्या विचाराची लढाई लढत आहेत, ते आपले उमेदवार नाहीत. आपले उमेदवार सुरेश धस हे आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर उभे आहेत, त्यांनाच आपल्याला निवडून आणायचं हे देखील सांगणं गरजेचं होतं. एकीकडं कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला होता. लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झालेला कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला होता, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी होती, त्यांच्या मनामध्ये रोष होता. परंतु पंकजा मुंडे यांनी जर सांगितलं असतं की लोकसभा निवडणुकीचं चित्र वेगळं होतं, सुरेश धस यांनी आपल्यासाठी जीवाचं रान केलंय, प्रत्येक गावामध्ये गेलेत. एवढंच नव्हे तर त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गावामध्ये त्यांनी कसं बूथ प्लस करता येईल यासाठी प्रचंड प्रयत्न केलेत, मेहनत केली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली. हे जर त्यांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलं असतं, सांगितलं असतं तर कदाचित पंकजा मुंडे यांचं लोकांनी ऐकलं असतं. आज जर आष्टी शिरूर पाटोदा विधानसभा मतदारसंघाचं जर चित्र बघितलं तर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावामध्ये ओबीसी बहुल गाव आहेत अशा गावामध्ये भीमराव धोंडे यांना लीड आहे, सुरेश धस त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर आहेत. पंकजा मुंडे यांनी स्पष्टपणे ह्या गोष्टी सांगितलेल्या नाहीत. कदाचित त्यांनी पंकजा मुंडे यांनी काम केलं किंवा नाही केलं हा त्यांचा विषय राहिला, परंतु लोकांना काय अपेक्षित होतं की पंकजा मुंडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 40 सभा घेतात, आक्रमकपणे बोलतात, भारतीय जनता पार्टीची एवढी बाजू स्पष्टपणे पटवून देतात, आपल्या उमेदवाराची बाजू पटवून देतात. ती स्टाईल, ती पद्धत आष्टी शिरूर पाटोद्यामध्ये पाहायला मिळाली नाही. आणि दुसरी गोष्ट, लोकसभा निवडणुकीतला पराभव याचे पाढे त्यांनी या सभेमधून वाचण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, पंकजा मुंडे यांचे जवळचे कार्यकर्ते, मग ते जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा गटनेते असतील, अनेक कार्यकर्त्यांनी भीमराव धोंडे यांच्या शिट्टीचा प्रचार केला आणि त्यांनी प्रचार करत असताना पंकजा मुंडे यांचं नाव घेऊन प्रचार केला. अलीकडेच एक सोशल मीडियावरती रामदास बडे यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. रामदास बडे हे पंकजा मुंडे यांचे अतिविश्वासू आहेत. त्यांनी सुद्धा पंकजा मुंडे यांचं नाव घेऊन भीमराव धोंडे यांचं काम केलं. असे व्हिडिओ किंवा असं काम ज्यावेळेस पंकजा मुंडे यांच्या कानावर पडलं त्यावेळेस त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश देणं गरजेचं होतं की किमान तुम्ही माझं नाव वापरून असा प्रचार करू नका, खोटा प्रचार करू नका, हे त्यांनी सांगणं गरजेचं होतं. परंतु पंकजा मुंडे यांनी जाणीवपूर्वक इकडं दुर्लक्ष केलं की खरंच त्यांना वेळ मिळाला नाही की खरंच त्यांनी काम केलं, ह्या अनेक गोष्टी आहेत. परंतु मतदार करणारा किंवा आष्टी शिरूर पाटोद्याची जी जनता आहे त्यांच्या स्पष्टपणे लक्षात आलं की पंकजा मुंडे यांचा स्पष्ट आदेश ना भीमराव धोंडेसाठी आहे ना सुरेश धस यांच्यासाठी आहे. त्यांचा मतदार, त्यांना मानणारा वर्ग पूर्णपणे संभ्रमात होता. त्यामुळं सुरेश धस यांना जी काही लीड मिळायची होती ओबीसी गावांमधून ती मिळालेली नाही. पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी जास्त प्रमाणामध्ये भीमराव धोंडे यांचं काम केलं आणि जे सुरेश धस यांच्या गटामध्ये पंकजा मुंडे यांना मानणारे लोक आहेत त्यांनी मात्र स्वतःच्या जीवाची बाजी लावली आणि सुरेश धस यांना विजयी करण्यासाठी आपल्या गावातून जास्तीत जास्त मतदान करून घेतलं आणि सुरेश धस हे 77,718 मताने विजयी झाले. आणि हे सगळं प्रकरण सुरेश धसच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि शेवटी न राहून आपल्या मनातली ही सगळी खदखद सुरेश धस यांनी आपल्या विजयी सभेमधून बोलून दाखवली. त्यामुळे सध्या सोशल मीडियावरती आष्टी मतदारसंघामध्ये घडलेल्या घटना ह्या सगळ्या हळूहळू आता समोर येऊ लागलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती एक रामदास बडे यांच्या एका कॉर्नर बैठकीचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्टपणे बोलतायत की पंकजा मुंडे यांच्या पराभवाचा आपल्याला बदला घ्यायचा आहे आणि सुरेश धस यांना आपल्याला पराभूत करायचं आहे, भीमराव धोंडे यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. ह्या ज्या घटना घडल्यात ह्या घटना जर पंकजा मुंडे यांनी ठरवलं असतं तर कदाचित हे थांबवता आलं असतं आणि पुन्हा एकदा जे काही मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद उफळून आला, आता सध्या जे काही त्याला एक झालर मिळायला लागली, हे कुठेतरी थांबलं असतं असं मला वाटतं. याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या सुरेश धस यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा असताना, वातावरण पेटलेलं असताना लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी स्वतःच्या समाजाला स्वतःच्या अंगावर घेतलं, परंतु पंकजा मुंडे यांच्यासाठी काम केलं. त्याच पद्धतीने पंकजा मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या समाजाला समजावून सांगणं गरजेचं होतं, परंतु ते पाहायला मिळालं नाही. त्यामुळं सुरेश धस हे विजयी सभेच्या माध्यमातून पंकुताई तुम्ही बरं केलं नाही, मी तुम्हाला नेता मानत होतो, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने लहान असून मी तुम्हाला पंकजाताई आदराने बोलायचो आणि मी तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला होता, परंतु तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे असं त्यांनी बोलून दाखवलं. सुरेश धस हे जे बोललेले आहेत याबद्दल तुमचं काय मत आहे? पंकजा मुंडे यांनी जे स्पष्ट आदेश देणं गरजेचं होतं ते दिले नाहीत, याबद्दल देखील तुमचं काय मत आहे? पंकजा मुंडे यांच्या अगदी जवळचे कार्यकर्ते स्वीय सहाय्यक देखील म्हणजे कॉलवरून इतर गावांमध्ये काही संदेश देत होते, याबद्दल तुमचं काय मत आहे? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.